आपण बघू शकता आता त्यांच्या रेड डायमंडच्या प्लॉटमध्ये जाणार आहे. जवळपास आता त्यांच्या घरापासून थोड्या अंतरावर आहे. हा रेड डायमंडचा प्लॉट आहे. असं व्यवस्थित नियोजन केलंय त्यांनी. सगळीकडून कंपाऊंड आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय श्री महाकाल. शेतकरी सुखी तर देश सुखी. आज आपण पाडेगावमध्ये आलेलो आहे शुभम शंकर नाटे यांच्या प्लॉटवर. आपण बघू शकता का रेड डायमंडचा प्लॉट आहे, दोन महिने लागवड करून झालेले आहे. तर सहा वर्षापासून शुभम आमच्या संपर्कात आहे आणि चांगल्या पद्धतीने एक युवा शेतकरी म्हणून काम करत आहे. बघू शकता का रेड डायमंडचा प्लॉट आहे आणि काही शेतकऱ्यांचं पण म्हणणं होतं का आपण जो प्लॉट लावलेला आहे त्यांनी का सेटिंगची खूप अडचण येते. तर आता ते आपण तो तुम्हाला दाखवलंच आहे का रेड डायमंडचे आपण प्ला पाच झाडांमध्ये आपण ट्रायल पण घेतलेली आहे आणि त्यांनी अशा पद्धतीने जवळपास अडीच एकरमध्ये बावीसशे झाडांचं नियोजन केलेलं आहे आणि रेड डायमंडचे जवळपास एकशे साठ रुपये प्रमाणे हुंडीचं नियोजन करून जवळपास आता बघू शकता का अशा स्वरूपात आपण त्यांनी दोन महिने झाले लागवड करून आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम शंकर नाटे, गाव पारे, तालुका दिंडोरी. आपण बघू शकता की आपला हा रेड डायमंडचा प्लॉट आहे. या प्लॉटला प्लांटेशन करून दोन महिने झाले. आता आपण इथून पुढे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रानडे कंपनीचा बेसल डोसचं नियोजन करणार आहे.
तर आपण बघू शकता मित्रांनो का अशा पद्धतीचं रेड डायमंडचं प्लांटेशन केलेलं आहे. फुटवा वगैरे बघू शकता, खूप असं सुंदर त्यांनी नियोजन करून आतापर्यंत फक्त कीटकनाशक आणि अजून काय बुरशीनाशकचे स्प्रे झालेले आहे.
बुरशीनाशक आणि खतांचं ॲप्लिकेशन दिलं होतं आपण ड्रीपमधून, कॅल्शियम नायट्रेट आणि ते मिक्स सोडलं.
ड्रिप कॅल्शियम नायट्रेट आणि मिकनिक सोडले गेलेलं आहे आणि ते सोडल्यानंतर आपण शेंडे बघू शकता का खूप असं सुंदर पद्धतीने नियोजन बसलेलं आहे. आता हे लागवडीखाली क्षेत्र जवळपास किती आहे सर?
अडीच एकर आहे
अडीच एकर लागवडीखाली क्षेत्र आहे आणि
आणि लागवडीचं अंतर आपलं दहा पाच आहे, जवळजवळ बावीसशे झाडं बसले.
बावीसशे झाडांचं नियोजन झालेलं आहे. आणि आता आपण बघताय का पहिला प्लॉट आहे पाड्यामध्ये रेड डायमंडचा, बरोबर?
हो.
तर अशा पद्धतीने त्यांनी लागवड आणि बघू शकता शेतकरी मित्रांनो, रेड डायमंडचा दोन महिन्याचा प्लॉट आहे. फुटवे बघू शकता, कॅल्शियम मिकनिक्स सोडलं गेलं आहे आठ दिवसापूर्वी आणि खूप असं सुंदर नियोजन आहे. कंपाऊंड केलं आहे, शेडनेट व्यवस्थित केलेलं आहे, जसं संरक्षण भिंत कशी असते त्या स्वरूपाचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे त्यांनी. बघू शकता का जवळपास अडीच एकरचा प्लॉट आहे हा. अशा पद्धतीचं नियोजन आहे सर्वीकडून आणि खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आणि इथं आपण बेसल डोसमध्ये आता त्यांना जवळपास रानडीचे जवळपास आता खत वगैरे लिहून देणार आहे. खूप असं सुंदर आहे.